आता तुम्ही ज्या म्हशी आणल्या त्या तिकडे जाऊन आणल्यात का ऑनलाईन मागवल्यात?
नाही नाही, तिथं स्वतः आम्ही जाऊन आणल्यात.
आता तुम्ही तिथे गेल्यानंतर म्हशी सिलेक्शन कशा केल्या आणि काय किमती होत्या?
ची घेतली, पुन्हा एक वीसची घेतली, एक बावीसची घेतली, पुन्हा एक तीसची घेतली.
हं. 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 उत्पन्न किती भेटतं मग ह्या, तुम्ही काय अंदाज काढलाय का किती?
तीन हजार रुपये आपल्या खाण्यामध्ये जातात समजा, तीन हजार रुपये मोकळं पडतात आपल्याला.
हं. शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra. तर मंडळी तुमचं चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. महाराष्ट्रातले आम्ही म्हैस पालनाचे व्हिडिओ बरेच तुमच्यासाठी घेऊन येत असतो, जेणेकरून तुम्ही म्हैस पालन व्यवसाय करणार असाल त्या मला तुमच्या भागातली माहिती भेटेल आणि तुमच्या भागात तो गोटा कसा तयार होत आहे त्याच्याविषयी पण माहिती भेटेल. आणि तुम्हाला जर हरियाणावरून म्हशी खरेदी करायची असतील ते पण तुम्ही खरेदी करू शकता. आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं की मी आता आहे नांदेडमध्ये, नांदेडमध्ये इथे शेतकरी आहेत, त्यांनी म्हशीचा गोठा केला आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. नायगावपासून आपण जवळच बारा किलोमीटर अंतरावर आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारचा हा गोठा आहे. तर ह्या गोट्यामध्ये कसं कसं काय यांना आयडिया आली, यांना वीस एकर शेती आहे. तर आपण बघूया की यांनी हा म्हैसपालन व्यवसाय कसा सुरू केला आणि त्याची जी तयारी आहे त्यांनी कशी केली. सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार सर, माझं नाव आहे शिवाजी बालाजी जाधव, राहणार रानसुगाव, तालुका नायगाव,
हं. बरं, तर आता तुम्ही ह्या सगळ्या म्हशी आहेत त्या कुठून आणल्या नक्की?
जिंद जिल्ह्यामधून आणले आहेत, हरियाणामधून.
हं, हं, हं,
देव डेअरी फार्म, हे परविंदर सेठ आणि परवीन सेठ दोघंजणं बंधू आहेत.
हं, हं.
त्यांच्या थ्रू आपण यूट्यूबवर माहिती भेटलेली आहे, त्यांच्याकडे आपण जाऊन घेतलेला आहे समजा.
हां, मग तुमच्या भागातला हा नवीनच गोठा आहे का?
हा नवीनच गोठा आहे आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये, पहिलाच लॉट आलेला आहे हरियाणामधून यांच्या जिंद डेअरी फार्म.
ओके. आता तुम्ही ज्या म्हशी आणल्या त्या तिकडे जाऊन आणल्यात का ऑनलाईन मागवल्यात?
नाही नाही, तिथं स्वतः आम्ही जाऊन आणल्यात, राहायला गेलता.
राहायला गेलता किती दिवस?
आम्ही पाच ते सहा दिवस राहिल्या.
ओके. नमस्कार सर, कैसे हो?
नमस्कार सर.
आपका एक बार परिचय दे दो.
ठीक है सर जी, मैं जींद से हूँ, बिशनपुरा गांव, देव डेयरी फार्म।
हम्म, हम्म.
हाँ जी,
तो आप इनका कैसा कांटेक्ट हुआ?
इन्होंने अपनी वीडियो देख के फ़ोन किया था अपने पास, फिर ये बोले कि फार्म स्टार्ट करना है, फिर उन्होंने फार्म स्टार्ट किया। मैं पहले आया हुआ था, इनसे मिला था पहले, फिर फार्म तैयार करके ये अपने पास गए थे।
हम्म,
अभी खरीद करके ले आए, चार पाँच दिन हुए भैंस आई को।
हम्म,
अभी मैं आया था यहाँ पे चार पांच फार्मों पे जाना देखने के लिए, भाई कैसे कर रहे हैं कैसे नहीं है, थोड़ा नॉलेज देने के लिए, भाई ऐसे भैंसों को रखो बस सक्सेस हो जाएंगे, क्योंकि पहली बार का काम इनका।
हम्म, हम्म, हम्म. ओके ओके. तो इनको आपने जो बोपेलो दिया है क्या रेट से दिया है?
इनको आया एक दस से लेके एक चवालीस तक।
ठीक आहे. आता तुम्ही तिथे गेल्यानंतर म्हशी सिलेक्शन कशा केल्या आणि काय किमती होत्या?
आमच्या कसं होतं, आम्हाला काय जबरदस्ती नव्हती यांच्याकडून घ्यायची.
बरं.
समजा जसं आपल्याला योग्य वाटेल, प्रत्येक आम्ही दररोज हिंडाव, रोज हिंडायचं, प्रत्येक गोट्यावर जायचं, या गोट्यावरून त्या गोट्यावर जायचं, तिथं बघायचं, तिथली म्हैस पास झाली तर तिथं घ्यायचं, नाही पास झाली पुन्हा गोट्यावर जायचं, पुन्हा तिथं बघायचं.
हं, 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 हं,
असं करत करत एक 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 घेत घेत आम्ही गेलो समजा.
हं, हं,
तर मग आता एक दहाची घेतली, पुन्हा एक वीसची घेतली, एक बावीसची घेतली, पुन्हा एक तीसची घेतली.
हं, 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 हं.
एक चाळीसची घेतली, एक बेचाळीसची घेतली, एक चौवेचाळीसची, असं आम्ही सिलेक्शन केलं समजा.
हं. हं. सगळी गाडी कितीला पडली तुम्हाला इथं?
सगळी गाडी इतरो के चौदा लाख अठ्ठावीस हजार रुपयाला पडली.
बरं, आणि त्यात किती दूध अ, आता तयार होतंय सध्या निघते? कारण आता नवीन झालेले आहेत म्हशी.
नवीनच पाच दिवस झालं येऊन, पाच दिवस झालं येऊन एकशे दहा लिटर दूध नेतो दोन टाईमचं.
हं. हं. ओके
एका टाईमला पंचावन्न लिटर आहे समजा चालू.
ओके. तर हा जो व्यवसाय तुम्ही करण्याची हे तर नवीनच आहे तुमच्या भागात, तर ही आयडिया कशी आली नक्की?
हे आयडिया असं दुसऱ्याचं बघून करावं म्हणून असं हेतू होता समजा. साईड बिझनेस पहिलेच आपल्याला दोन वर्षापासून काहीतरी साईड बिझनेस करावं करावं असं आहे तर सुरू केलं समजा.
बरं.
आमचे बंधू एक होते, बंधूला एक थोडं साईड बिझनेस म्हणून लावून द्यायचं होतं.
हं, हं. हं, हं.
आमचे दुकान आहे नायगावला, आम्ही नायगावला राहता,
बरं. ओके, म्हणजे तुम्ही एक साईटला जोडधंदा म्हणून हा व्यवसाय केला.
जोडधंदा म्हणून हां आमच्या बंधूला एक लावून दिला आहे समजा.
बरं, आता ह्या म्हैस पालनाकडेच तुम्ही का वळाला? कारण तुमच्या भागात दुसरी पण जनावरे तुम्ही सांभाळू शकत होता की.
हो, आमच्या बंधूची डेअरी होती पहिलं, दूध डेअरी म्हणून होती.
हं. हं.
त्यांच्या दूध डेअरीमुळं दुधाचा थोडा अनुभव होता त्यांना, अनुभव असल्यामुळं त्यांना आपण करून दिला समजा.
हं. हं. बरं, आता दुधाचं मार्केटिंग तुम्ही कसं करता नक्की?
दुधाचं मार्केटिंग काय नाही, सकाळच्या पारी इथं काढता, डेअरीला देता, डेअरीला जेवढं आहे तेवढं दूध जातं आपल्या गावामध्ये जाते समजा डेअरीहून, बाकीचं जे आहे ते आपण डेअरीला पाठवून देता समजा.
हं. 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 म्हणजे रतिबान विकता का? म्हणजे स- ग्राहकांना डायरेक्ट देता का?
हो, गिरायकांना डायरेक्ट देता ना, डेअरीला पण देता, गिरायकाला पण देता.
आणि डेअरीला पण देता?
गिरायक डेअरीवरूनच येऊन घेऊन जाते समजा.
म्हणजे तुमची डेअरी आहे ती, म्हणजे हा एक दूध इथं तयार झालेलं तुमच्या डेअरीत जाऊन तुम्ही देता, तर तिथे काय रेटनं विकता मग?
आमची डेअरी आहे. हो, सत्तर रुपये लिटरने विकता.
सत्तर रुपयानं.
हो,
बरं, मग हा रेट जो आहे सत्तर रुपये परवडतोय का सध्या?
परवडतो ना सर.
हं.
एक वेळेचा खर्च जातो समजा, एक वेळेचा राहतो.
हं. उत्पन्न किती भेटतं मग ह्या, तुम्ही काय अंदाज काढलाय का
कालला आम्ही एक तीन हजार रुपये उत्पन्न भेटतो सध्या रोज
दिवसाला?
दिवसाला. तीन हजार रुपये आपल्या खाण्यामध्ये जातात समजा.
किती? हं.
तीन हजार रुपये मोकळं पडतात आपल्याला
म्हणजे म्हशी दहा म्हशी मागं.
दहा मासे मागं.
बरं, साधारणपणे आता हा जो व्यवसाय तुम्ही केला, तर जे नवीन शेतकरी आहेत तिकडे जाणार, तर म्हशी ज्यावेळेस तुम्ही तिथे घ्यायला गेला तर तिथं काय काय बघितलं आणि तिथलं साधारणपणे जे तापमान आहे ना, आपलं तापमान तुमच्या भागातलं, तर मॅच होतंय का?
सेम सारखं आहे. हो, सेम सारखं आहे, तसं काय अडचण नाही समजा.
हं.
सेम सारखं आहे, फक्त खायला तिथं एवढंच आहे की गव्हाचा भुसा आहे.
हं. हं.
आपल्याकडे जे सोयाबीनचा भुसा असते, उलट आपल्याकडं हिरवा चारा असते समजा, निपेरचा घास म्हणा, गजरा, ज्वारीचा घास, असा आपल्याकडे दोन तीन नमुन्याचा घास आहे आपल्याकडं.
हं. हं, हं. हं, हं. हं. वैरण जे आहे ते आणि वाळा वाला चाला तो आपल्याकडे जास्त आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे तुमचं म्हणणं आहे.
हो, हा जास्त आहे त्या चांगलं. हां, आमच्याकडं चांगलं भेटते. तिकडे जे आहे ते फक्त गुळीचा भुसा आणि सुनी पेंट, सरकी पेंट हेच भेटू शकते समजा.
हं. हां. हं, हं. गजरा म्हणजे नक्की काय तुम्ही म्हटलं गजरा?
गजरा म्हणजे गवत आहे, गजरा गवत, त्याला निफेर म्हणतात कोणी कोणी गजरा म्हणतात.
बरं. हां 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 तुमच्या भागातले ते भाषा.
म्हणजे प्रत्येकाचं जिकडे गेलं तिकडे भाषा. हां,
तर मला सांगा, ह्या म्हशी इथं आल्यानंतर सगळ्यात जास्त किती दूध दिल्या? म्हणजे एक म्हशीचं जास्त इथं दूध देण्याची क्षमता किती आहे?
हे सात लिटरपासून सहाच्या वरूनच आहेत पोल्ट्री म्हशी आपल्या, सहाच्या वरून सात सहा सात सहाचं चालू आहे सध्या.
हं. तिथे मी घेताना तिथे कसं घेत होता, तपासत होता का काय?
तपासून घेत होतो आपण, दोन टाईमचं दूध काढायचं, सकाळ संध्याकाळचं दूध काढून घ्यायचं समजा.
हं. हं. बरं, किती दिवस लागले सगळ्या म्हशी खरेदी करायला?
आम्हाला खरेदी करायला सहा दिवस लागले.
सहा दिवस.
हो, सहा दिवस आम्ही शेठच्या घरी होतो.
हं, हं,
शेठच्या घरी राहून असं टाईम टाईमने टाईम टाईमने घ्यायचं समजा, रोजची एक दोन एक दोन पास करू करू घ्यायचं असं.
हं, हं. मग तुम्ही फिरत होता का तिथं का ह्यांच्याच गोट्यावरून घेतला कसा?
नाही नाही, फिरून घ्यायचं होतं. यांची गाडी होती शेठची आमच्याकडं, गाडीमध्ये जायचं असं प्रत्येकाच्या गोट्याला बघायचं, मग बघून नंतर त्याच्या जे आवडली आपल्यालाच घ्यायचं समजा.
हं, हं, हं,
त्यांच्याकडून असं काय दबाव वगैरे काय नव्हता आपल्याला, हेच घ्या तेच घ्या असं काही नाही.
हं. हां, मग तुम्हाला जोपर्यंत पसंत येते तोपर्यंत तुम्हाला ते म्हशी असं दुसरे देत नव्हते.
हां
जोपर्यंत तुम्हाला पसंत येत नाही तोपर्यंत तुम्हाला दाखवत होते.
हां, दाखवत होते.
बरं.
जितकी वेळ आपल्याला समजा म्हैस पसंत येणार नाही तोपर्यंत यांचे प्रयत्न चालू राहतील समजा, की आजच घ्या तुम्ही, आजच मोकळं व्हा असं काही नसते.
हं, हं. बरं. अ, बरं. हा जो सगळा शेड बांधण्यासाठी आलेला खर्च आहे आणि कसं बांधलं, कशी आयडिया घेतली आणि किती खर्च आला?
याला टोटल सात लाख रुपये खर्च आला सर.
बरं.
आम्हाला सुरूला साध्यामध्ये करायचं होतं.
हं,
हे रोड असल्यामुळं आपण पाण्या पावसाचं आमचे बंधू एकटेच राहतात इकडं, त्याच्यामुळं साईडनं कंपाऊंड घेऊन बांधकाम केलं आहे समजा, त्यामुळं खर्च जास्त आला आहे.
हं, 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 हं,
तसं काय जास्त येत नाही बांधकामाचं वगैरे नसलं, खाली जरी तुम्ही बेड मारून जर पत्र उभं केले तरी काय दोन तीन लाख रुपयामध्ये होऊन जाते समजा.
हं. बरं, आता एवढा जो शेडचा खर्च केलेला आहे, आता सगळा गोठ्याला पण खर्च, टोटल किती इन्व्हेस्टमेंट झाली असेल
टोटल सात आणि पंधरा म्हणलं तर बावीस लाख रुपये इन्व्हेस्टमेंट झाली आपली.
आणि चाऱ्यासाठी किती?
चाऱ्याचं काय नाही, शेती घरचीच आहे.
बरं, किती एकर आहे?
घरची शेती तसं भरपूर आहे.
हं, हं.
इथं एका जागेवर पाच एकर आहे, तिकडे एक तीस एकर आहे.
बरं. आता कोण व्यावसायिक आहे ज्यांना म्हैस पालन करायचं असेल, तसं तुम्ही पण सुरुवातीलाच होता आणि जे बघणारे आहेत त्यातले कोण नवीन असतील, तर सुरुवातीला तुम्ही काय काय तयारी केली आणि आता एवढ्या लांबवर ह्यांच्याकडून यूट्यूबला व्हिडिओ बघून तुम्ही गेला तर विश्वास कसा ठेवला, ठेवायला पाहिजे का, काय काळजी घ्यायला पाहिजे, खरंच फसवणूक होते का, मनापासून सांगा.
हो, हे सर कसं आहे, आपल्याला तिथं जायचं हेतू म्हणजे यांचा स्वभाव बोलण्यावर थोडं कॉन्टॅक्टमध्ये चांगला वाटला.
हं,
आपण दोघा तिघाला कॉन्टॅक्ट केलं ते पहिलं, हरियाणावाल्याला जिंदवाल्याला दोघा तिघाला कॉन्टॅक्ट केलं ते, पण यांचा सगळ्याच व्यवहार आपल्याला योग्य वाटला समजा.
हं, हं, हां, हं, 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 हं,
यांचं बोलणं व्यवहार असं फसवेगिरीचं एक रुपयाचं काम नाही, जे आहे ते आपल्या मनावर जायचं घ्यायचं, बोलणं बी एकदम व्यवस्थित वाटलं यांचं फोनवर कॉन्टॅक्ट करताना बी.
हं, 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 हं,
पहिलं काय आपला परिचय नव्हता समजा, आपण नवीन सुद्धा कॉन्टॅक्टवर पुन्हा येणं आपल्यापाशी आले, पुन्हा आपल्यापाशी येऊन दुकानाला भेट देऊन पुन्हा आपल्याला घेऊन गेले समजा.
हं,
इथपर्यंत यांचे हेतू एकदम चांगला आहे.
हं.
असं फसवेगिरीचं काम अजिबात नाही समजा.
बरं, ओके. मग आता तुम्ही अ, सुरुवातीला तरुण आहेत, आता तुम्हाला मी तो महत्त्वाचा प्रश्न राहिला की सुरुवातीची तयारी काय असते म्हैस पालन व्यवसाय सुरू करताना? कारण आता तुम्ही तर भावाला टाकून दिलाय, आता तुम्ही बिझनेसमॅन आहात, सिटीमध्ये तुमचा चांगला बिझनेस आहे, मग तुम्ही कसं बिझनेस दृष्टिकोनातून तयारी केली मग?
हो हो सर, आपल्याला हेतू कसा, आपण फार म्हणजे यूट्यूबवर बघणे, पुन्हा याचे आमच्या गावामध्ये दोघा तिघाच्या म्हशी होत्या पहिलं, त्यांच्या बी बघून त्याचं काय इन्व्हेस्टमेंट काय केलं आहे, किती फायदा पडला आहे, काय नाही, कसं व्हायलं आहे, पूर्ण करून समजा हे लास्टला सुचलेलं आहे धंदा हे.
हां. हं, हं. तुम्ही पूर्णपणे अभ्यास करून हा व्यवसाय सुरू केला आहे.
हो.
बरं, आता हे जे शेड आहे, हे शेड बांधताना काय चुका झाल्या का?
चुका म्हणजे तर काही झालं नाहीत सर, फक्त ते गव्हांची तेवढी एक चूक झालेली आहे,
बरं, बाकी सगळं व्यवस्थित आहे.
बाकी सगळं व्यवस्थित आहे. थोडं गव्हांबद्दल जे मध्ये तीन फूट रस्ता सोडायचा होता मला, ते तीन फूट रस्तामध्ये सोलो नाही समजा.
हं. हं.
आपण जे बांधताना आपण एवढं हे केलं नव्हत्या हे बांधकाम धरण्याच्या, मग पुन्हा आपल्याला हे म्हशी उभा टाकायला कमी पडू लागल्यामुळे ते गव्हांचं कॅन्सल करून छोटी गव्हाण केली आहे समजा.
हं, हं. साधारणपणे ह्यातून उत्पन्न जे भेटतं किती भेटू शकतं असं काय अंदाज काढलेला आहे का?
हम्म. सर मला आता तर हे दहा म्हणजे पाच दिवसामध्ये मला उत्पन्न चांगलं भेटायला लागलं.
हं.
आता पहिलं जे वाटत होतं सुरूला नवीन कसं होते काय नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणलं तर कसं आहे, याचा हातभार फार चांगला आहे.
हं.
यांनी स्वतः येऊन सट करून देणं म्हशी.
हं.
पुन्हा त्यांनी मला सांगितले होते की एकशे वीस लिटर दूध देतात, दहा म्हशामध्ये एकशे वीस लिटर दोन टाईमचं दूध तुम्हाला काढून देऊ शकतो.
हं. हं.
त्यांनं पूर्ण काम ते केलेलं आहे समजा.
हं.
पूर्ण म्हशी कोणती खाण्यात चालली, कोणती खायली, काय नाही, कुठं प्रॉब्लेम आहे काय नाही, त्याचं टोटल बघणं.
हं.
त्याच्याकडून आपल्याला कोण्या गोष्टीचा म्हणजे असं ताप होत नाही समजा.
बरं, ह्यासाठी किती काम करायचं?
कामगार एकच आहे सर आमच्याकडं,
हं. त्याला किती पेमेंट देता?
सतरा हजार रुपये महिने आहे सर.
बरं.
भैया एक आहे, सतरा हजार रुपये पेमेंट आहे.
हं. तो लेबर काय ह्याने दिला आहे का तुम्ही स्वतःच बघितला?
नाही नाही, यांनीच दिलेलं आहे.
भाई साहब, अभी आप मुझे बताओ, महाराष्ट्र में बहुत किसान लोगों को लेना है बफेलो, तो तुम्हारे पास ही क्यों आए? तुम्हारे यहाँ तो बहुत लोग हैं ना.
नहीं, करने वाले तो बहुत हैं हमारे यहाँ भी।
हम्म.
फिर हमारे पास ये है कि ना तो कोई दबाव है, जो भी आएगा दो दिन तीन दिन रहो, भैंस लेना ज़रूरी नहीं है, कुछ ना कुछ सीख के जाएगा।
हम्म.
और ये नहीं है कि भाई दो भैंस ले लिया, तीन ले लिया, फिर उसको लेना ही पड़ेगा, उससे बड़े रेट की लेना पड़ेगा, ये नहीं है।
हम्म.
आराम से रहो एक हफ्ता दस दिन कितने भी आराम से आराम से देखो, एक दस से लेके मतलब एक तीस तक, चालीस तक, बीस की, वो अपनी पसंद की भैंस लेते हैं।
हम्म. हम्म. हम्म.
भाई एक दिन में दो ले लिया, चार ले लिया, कुछ भी ना पसंद आए तो दो दिन तीन दिन रुक के जाओ, कोई चार्ज थोड़ी है, रहना पीना आराम से रहो, खाना पीना सब फ्री है।
हम्म. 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 हम्म.
आएंगे तो कुछ सीखेंगे, ना लगे तो फिर और दूसरे के पास चले जाओ।
हम्म. हम्म.
ये नहीं कि भाई नहीं वो कोई दबाव नहीं है, कोई आ गया तो अपने देखो, ये ना लगे तो फिर और कहीं चले जाओ, वो तो पैसे देने भैंस लेनी है, ये तो है नहीं कि भाई फ्री लेनी है।
कोई दबाव नहीं उसमें. हम्म. ओके, बराबर. हम्म.
तो हमारे पास वो है कि आओ एक बार देखो, पसंद आए तो ले, ना आए तो फिर अपने कोई बात नहीं, आगे चले जाओ, नहीं कोई दबाव वाला काम नहीं है।
कोई दबाव नहीं, तुम्हारे पास आए तो पूरा देखने के बाद ही वो सिलेक्ट करे.
शुरुआत वाले दिन तो कोई नहीं लेता, कोई भी जाएगा तो वो ले नहीं पाएगा, क्योंकि सफ़र करके जाते हैं बंदा थक जाता है।
हम्म. हम्म. हम्म.
फिर दो दिन रहो, फिर अपना खुद भी दूध का काम है, ये नहीं कि अपने को भैंस बेचना बेचना है, वहाँ पे भी अपना काम है।
हम्म. हम्म. हम्म.
वहाँ रहो, देखो अपने यहाँ कैसे दाना डाल रहे हैं, कैसे दूध दे रही हैं, कितना दे रही हैं, कैसा सब कुछ, सारी सेटलमेंट वहाँ देखो। लोगे नहीं तो कुछ सीखोगे।
फिर कोई भैंस पसंद आए तो ले आप, ये नहीं है कि भाई ले लिया फिर दबाव होगा कि आप हमारे पास आए तो लेना पड़ेगा, कोई वो नहीं है। आप मना करते हो नहीं पसंद आ रही है, अपने आगे चले जाओ।
कम से कम कितना लेना पड़ेगा?
कम से कम छः ट्रांसपोर्ट होती है, हाँ छः से कम नहीं हो पाता।
छः ट्रान्सपोर्ट. आता हे काय म्हणतंय हिंदीमध्ये की तिथं त्याचा स्वतःचा गोठा आहे आणि त्याचा दुधाचा व्यवसाय आहे, तर आहे का खरंच?
हो, आम्ही बघितलं ना, आहे, खरं आहे.
हां.
त्यांचं जे आहे पन्नास म्हशी आहे त्यांच्या घरी स्वतःच्या स्वतःच्या म्हशी आहे, जशा म्हणाल तशा म्हशी आहेत.
हं.
स्वतः त्याने दूध काढून दाखवतात, जे म्हणजे शिक्षण देतात तिथं.
हं.
आपण ह्या टाईमला हे टाकलं पाहिजे, त्या टाईमला ते टाकलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणलं तर यांच्याकडून कसं आहे, आपल्याला जे शिकायला भेटते आपल्या इकडं जे भेटत नाही ते आपण जर इकडं एक लाख रुपये देऊन जरी कोणाला जर ट्युशन लावलं समजा तरी आपल्याकडे भेटत नाही, पण यांच्याकडे न पैसे देता भेटते,
हं. गोठ्यावर म्हणजे शिकवलं जातं.
शिकवलं जातं.
बरं, आता एवढ्या म्हशी तुम्ही आणल्या तर तिथं कशा आल्या, ट्रान्सपोर्ट इथं आल्यानंतर सेट करण्यासाठी काय काय केलं?
हे सेट करण्यासाठी त्यांनी भैया लोक दोन दिले ते आपल्याला.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी स्वतः त्यांचे माणसं पाठवली होती गाडीसोबत, स्वतः गाडी लावून दिली त्यांनी ट्रान्सपोर्टला.
हं. हं.
माझं थोडं लांब असल्यामुळं मला नव्वद हजार रुपये भाडं लागलेलं आहे, नव्वद हजार रुपये भाडं लागलेलं आहे गाडीचं ट्रान्सपोर्ट.
बरं बरं. हं. हं.
बाकीचं ते चारा वगैरे त्याने पाठवले होते गाडीसोबत.
हं.
येताना दोन चार ठेपे देत देत यावं लागलं समजा.
हं. बरं, आता ह्या ज्या सगळ्या म्हशी आहेत आपल्या भागात पूर्णपणे तुमच्या तर विशेष म्हणजे आहेत का, म्हणजे तुम्हाला वाटतंय का हे सेट होतील इथं?
नाही, शंभर टक्के सर झालेलंच आहेत आपल्या, झाले.
झालेत.
आम्हाला खूप लोकांना असं म्हणले होते समजा तिकडल्या म्हशी येतील नवीनच, म्हणजे त्यांचे सट होणार नाही, तिकडलं वातावरण कसं आहे की इकडलं वातावरण कसं आहे की पुन्हा वगार वाजतात की नाही की त्याचे पिल्ले.
हं, हं. हं. नवीनच. हां. हं. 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 हं, हं, हं.
मग आम्हाला काही म्हणजे असं थोडं भीती बकड टाकली होती, पण आम्हाला काही वाटत नाही समजा, जे आहे ते चांगलं आहे.
बरोबर आहे. व्यवसाय सुरू करताना नावं ठेवणारे पण ज्यावेळेस सक्सेस होतो त्यावेळेस गोट्याला भेट देणारे तेच असतात.
भरपूर राहतात, हां भरपूर येतात, बरोबर आहे.
त्यामुळे जास्त कसं आहे माहिती आहे, कोणताही व्यवसाय तुम्ही आता व्यवसाय करताय, सक्सेस होईपर्यंत खूप स्ट्रगल करावं लागतं.
हम्म,
भाई साहब मेरे को एक बात बताओ, जो इधर ये तुम्हारे पास आए थे तो क्या सुविधा रहती है उधर और क्या प्रोसेस रहती है?
बरोबर आहे.
सुविधा तो देखो रहने के लिए, खाने के लिए मेन सुविधा यही होती है कि रहने के लिए अच्छी जगह हो, खाना पीना अच्छा हो।
हम्म. हम्म.
और फिर प्रोसेस ये है कि अपने पास गाड़ी गाड़ी से घूम के गांव गांव जाके भैंस लेते हैं।
हम्म.
दो दिन, चार दिन, तीन दिन लगते हैं भाई।
हम्म.
हर दिन तो ये नहीं है कि एक दिन में दस ले लिया, कभी दो हो गई, फिर कभी दो टाइम दूध देखना पड़ता है, कोई भैंस फेल हो जाती है।
हम्म. हम्म.
ये नहीं अपने को एक टाइम दिखाया और बोल दिया ठीक है ठीक है ले जाओ, नहीं, दो टाइम दूध देख के भैंस लेते हैं। अब मान के चलो जो चार भैंस लिया तो क्या पता उनमें से दो फेल भी हो जाती हैं।
हम्म. बराबर
कोई दूध कम, कोई किसान झूठ बोल दे, दूध ज़्यादा बता दे तो कम पाता भैंस को छोड़ देते हैं, अपना कोई ये दबाव नहीं है, दूध पूरा है तो लो। फिर ये चार पाँच दिन लग जाते हैं भैंस तैयार करने में, सब भैंस तैयार करके फिर डेयरी पे इकट्ठी करके फिर वहाँ से लोड होती है भैंस।
बराबर. हम्म. जब वहाँ से इधर बफेलो आती है, वो जो ट्रांसपोर्ट में गाड़ी आती है उसकी जिम्मेदारी किसकी होती है?
वो जिम्मेदारी अपनी है,
या इनकी है?
नहीं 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 नहीं,
मतलब क्या होता ना, उधर से गाड़ी आई तो बीच में कुछ प्रॉब्लम हो गया तो उसकी जिम्मेदारी कौन लेगा?
प्रॉब्लम तो देखो मेरी बात सुनो, ये है कि सांस का धन है, साथ में दो बंदे हैं, ये भाई इनकी गाड़ी कहीं चली गई, भाई इनकी भैंस बोल दिया लोड कर दिया, और भाई गाड़ी बोल दिया रास्ते में से कोई भगा ले गया, तो ट्रांसपोर्ट की जिम्मेवारी है और हमारी जिम्मेवारी है।
हम्म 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 हम्म
ये ना तो ट्रांसपोर्ट वाले को जानते हैं ना वो किसी को, वो हमारी जिम्मेवारी है, कोई भैंस गायब नहीं होगी।
हाँ हम्म
कई बार यही शक रहता है कि भाई कहीं हमारी भैंस रास्ते में से कोई लेबर वाले या कोई ट्रक वाला लेके चला जाएगा, नहीं नहीं नहीं, वो जो वहाँ पे ट्रांसपोर्ट होती है वहाँ से गाड़ी आती है, वो उनकी भी जिम्मेवारी है और हमारी भी जिम्मेवारी रहती है, भाई गाड़ी कहीं नहीं जाएगी, सेफ भैंस आएंगी।
हाँ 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 हम्म
अच्छा, तकरीबन दस भैंसों पे दो बंदे आते हैं, क्योंकि पूरी रात का सफ़र होता है गाड़ी का, भैंस को खड़ा रखना होता, बैठ ना जाए, भैंस बैठ गई तब तकलीफ होगी।
हाँ हम्म
अच्छा, कोई दिक्कत होती है तो उसमें दवाई है, सब कुछ दिया जाता है, मतलब जो भी लेबर आएगी वो सब कर लेते हैं, मतलब बोतल चढ़ाना, टीका लगाना, सब उनको आता करना, सब भैंसों तकरीबन। इसीलिए दो भैंस दस भैंसों पे दो लेबर आती हैं और छः आएंगी तो एक लेबर आती है। फिर यहाँ ला के उनको मसाला दे के खाने पीने लग जाए, सेट करके तब जाते हैं।
हम्म
जिम्मेवारी दूर लग की रहती है, यहाँ आने के बाद फिर भी लेबर देते हैं, जिम्मेवारी तो अब तक की आगे तक की रहेगी।
हाँ बराबर। हाँ, ये बहुत अच्छा है। और अ, सबसे इम्पोर्टेंट एक एक कि बीच में ना हो ऐसा, लेकिन किस बफेलो का कोई दिक्कत हो गया बीच में, वो उसका मर गई तो उसकी जिम्मेदारी कौन लेगा?
नहीं, भैंस मरती नहीं है, वैसे जिम्मेवारी रहेगी तो वे तो फिर साथ में लेबर है, देखना पड़ेगा क्या दिक्कत है, वो जिम्मेवारी इनकी भी और हमारी भी है।
हम्म
कोई मारेगा तो नहीं, वो कुछ एडजस्ट ये करेंगे, कुछ हम करेंगे, ये मर गए तो फिर हमारे पास क्या रहेगा, अब अकेला तो इनको भी नहीं छोड़ा जाएगा ना।
हम्म हम्म मतलब वो जिम्मेदारी, हाँ मतलब, हाँ मतलब वो दोनों की जिम्मेदारी रहती है।
हाँ, वो दोनों की जिम्मेवारी रहती है। देखो मरने का तो अपना भी नहीं पता है, मान के
नहीं मान के चलो ये हमारे हाथ में नहीं रहता, मतलब कुछ।
नहीं ऐसा कुछ हो जाए तो फिर साथ में रहते ना, ये नहीं कि अकेले को छोड़ दिया भाई तुम्हारी जिम्मेवारी।
हम्म हम्म
ये कोई बच्चा मर जाता, वैसे तो अपनी पूरे बच्चे आए गाड़ी के, कई गाड़ियों में क्या होता है कि लेबर वाले मारते, चार मर गए, पांच मर गए, अपने पूरे बच्चे आए, वहीं से सख्त करके भेजते हैं भाई बच्चा एक भी नहीं मरना चाहिए, दूध पिला के लेके जाओ।
हाँ हाँ मतलब हम्म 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 ओके।
भैंसों के भी देखते हैं, मतलब ज़्यादा जल्दबाजी नहीं करवाते हैं भाई, कहीं दिक्कत लगे तो भैंस रुकवा देते हैं।
हम्म ट्रांसपोर्ट अच्छा ही करते हैं ताकि वो बफेलो को कोई दिक्कत ही ना आए।
हाँ, इसीलिए रुकवाते हैं। कई बार ये मैं बोलूँ भी कि महाराष्ट्र में क्या होता है कि गाड़ी नज़दीक आती है तो बोलते हैं नहीं लोड कर दो, लोड करना भी गलत है, ज़्यादा जल्दबाजी करना ठीक नहीं है।
हम्म हम्म
अभी अपनी इस गाड़ी में डबल किया, दो जगह डबल करवाना पड़ा, एक भैंस को थोड़ी दिक्कत आ रही थी तो वहाँ डबल करवा दिया।
हम्म
इनका फ़ोन आया, बोला क्या क्या कर रहे हो?
ओके मत
मैं भैया तो रोकना पड़ेगा सेठ।
हाँ हाँ मतलब धीरे धीरे से।
बोला क्यों? साथ में इनका भाई भी था जिसमें गाड़ी में, इनका भाई साथ में आया था एक गाड़ी में, तो फिर भी मैं आया यहाँ पे रोकना पड़ेगा, एक भैंस को लेबर वाले दिक्कत बता रहे हैं थोड़ी, फिर उसको वहाँ पे थोड़ा दवाई दुई करवाया, फिर अगले दिन वो ठीक हो गई, लोड हो गया, गाड़ी आ गई।
हम्म हम्म हम्म. तर आता तुम्ही यांच्याकडून ज्या म्हशी आणल्यात एकदम व्यवस्थित आहेत का? शेतकऱ्यांना तुम्ही रिकमेंड कराल का?
नाही नाही, सगळ्या ओके आहेत.
कारण तुमच्या भागातले बरेच लोक आहेत की बरेच व्यापारी आहेत, तर ह्यांना तुम्ही म्हणजे ह्यांच्याकडे जाण्यासाठी काय सल्ला द्याल का?
हे जे देव डेअरी फार्मचा म्हणजे व्यवहार आहे समजा, एकदम साफ निर्मळ आहे व्यवहार.
हं. हं.
दुसऱ्यासारखं फसवेगिरीचं काम अजिबात नाही.
हं.
जे काय आहे ते सांगून घेतील.
हं.
दुसरी गोष्ट म्हणजे यांच्याकडे गाडी आहे, हिंडायला स्वतःची गाडी आहे त्यांच्याकडे, स्कॉर्पिओ.
हं. हं. हं.
स्कॉर्पिओमध्ये नेतील त्यांनी की आपली गाडी म्हणजे जास्त चालली किंवा मला वेळ लागायला असं काही त्याच्याकडून गडबड नसते.
हं. हं.
ज्याला घ्यायचं आहे त्यांना बिंदास जावा समजा देव डेअरी फार्मला.
बरं, आता काय होतं की बऱ्याच वेळा व्यवसायाच्या आधी थोडी भीती असते, व्यवसाय ज्यावेळेस आपण पडतो तसे कॉन्फिडन्स येतो स्वतःमध्ये, तर तसा तुमच्यात कॉन्फिडन्स आलाय का आता?
नाही नाही शंभर टक्के आला आहे समजा.
हं.
मी तर आमच्या भावाला पण तेच सांगत होतो, जे म्हणतात त्याला म्हणू द्यायचं, आपलं आपण ऐकून घ्यायचं, जे करायचं आहे ते आपलं आपण करायचं.
हं. बरोबर. मग आता पुढं वाढवणार आहात का भविष्यात?
हो, सहा महिन्याच्या नंतर एक लॉट आणायचं आहे मला अजून.
बरं, तो लास्ट का क्या सलाह रहेगा?
लास्ट का सलाह ये है कि भाव ठीक है, दिवाली पे अभी ठीक था, रेट ठीक है, आओ आगे गर्मी से तो नहीं कि थोड़ा तेज़ हो जाएगा, पाँच हज़ार दस हज़ार तेज़ हो जाता है। बाकी अपने फार्म तैयार करो, जिसको ठीक लगे वो आओ, वहाँ के भी ठीक लगे तो भैंस लो, ये नहीं है कि जो आ गया उसको लेना ही है।
ठीक है, ठीक है,
एक बार आ रहे हो तो विजिट तो करो एक बार।
ओके, मतलब ठीक. तर तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. तुमचा व्यवसाय असंच वाढत राहो, त्यासाठी तुम्हाला ग्रेट महाराष्ट्र चॅनलकडून शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा. आता हा जो व्हिडिओ आहे नांदेडमधला, तर नांदेडमधला तुम्ही कुठून भागातून बोलताय त्या गावाचं नाव कमेंट करा, बघूया की सेम गावातून कोण येते का. धन्यवाद.